नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विशाळगडावरती आलेलो आहे. या गडावरती आल्यानंतर आपल्याला खूप ऐतिहासिक ठिकाणे बघायला मिळतात. विशाळगडच्या एका साईडला खोल दरीमध्ये दोन अशा समाधी आहेत. या शूरवीरांनी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून मुक्त होऊन विशाळगडाच्या दिशेने जात असतात, तेव्हा त्यांच्या मागे सिद्धी जोहरचे सैनिक लागलेले असतात. जेव्हा राजे पांढरे पाणी या गावाजवळ पोहोचतात, तेव्हा बाजीप्रभू देशपांडे म्हणतात, राज तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाच्या दिशेने जावा, कारण सिद्धीचे सैनिक थोड्या वेळात आपल्याला गाठतील. मी बाकीचे सैनिक घेऊन घोडखिंडीमध्ये जातो आणि सिद्धी जोहरच्या सैनिकांशी लढा देतो. तोपर्यंत तुम्ही विशाळगडावर पोहोचा आणि गडावर जाऊन तोफेचा मारा करा. पण राजे आपल्या शूरवीर मराठा मावळ्यांना मृत्यूच्या दारात सोडून जायला तयार नसतात. तेव्हा बाजी म्हणतात, राज लाख गेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे. आणि शेवटी बाजी यांच्या जिद्दीपुढे राजे तयार होतात आणि थोडे सैनिक घेऊन विशाळगडाच्या दिशेने जातात. आणि बाजीप्रभू देशपांडे त्यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे शूरवीर मराठा मावळ्यांसोबत घोडखिंडीमध्ये जातात आणि दोघे भाऊ वाघासारखे दुश्मनावरती तुटून पडतात. दुश्मन कन्फ्यूज होतो, या मराठ्यांना हरवायचं कसं. आणि शेवटी ते बंदूक घेऊन येतात आणि बंदुकीची गोळी बाजीप्रभू यांच्या छातीवर झाडतात. गोळी छातीतून आरपार होते, तरीसुद्धा बाजी लढाई लढणे चालूच ठेवतात. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावरती पोहोचतात, तोफेचा आवाज येतो, तेव्हा बाजीप्रभू देशपांडे घोडखिंडीमध्ये आपले प्राण सोडतात. त्यांचे भाऊ पण लढता लढता त्या घोडखिंडीमध्ये स्वतःचे प्राण स्वराज्यासाठी बलिदान देतात. अशा शूरवीरांच्या समाधीजवळ आज आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी आहे आणि त्यांच्या मागे त्यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे. अशा या पावनभूमीजवळ आज आम्ही आलेलो आहे. या समाधी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही देखील या समाधींचे दर्शन घेणार आहे, कारण या शूरवीरांनी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, त्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये सुरक्षित आहे आणि सुरक्षित श्वास घेत आहे. तर चला मित्रांनो, या समाधी बघूया आणि समाधींचे दर्शन घेऊया. समोर तुम्हाला डोंगर दिसत असेल, ह्या डोंगराच्या वरती विशाळगड आहे आणि या गडावरून चालत चालत खाली आम्ही आलेलो आहे आणि 1.5 किलोमीटर अंतर आम्ही पूर्ण केलेलं आहे. कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधी. त्यासाठी आम्हाला ह्या कच्च्या ट्रॅकने चालत पुढे यावं लागलं आणि या ठिकाणी आल्यानंतर समोर तुम्हाला ह्या दोन शेड दिसत असतील. ह्या शेडच्या खाली या दोन्ही भावांच्या समाधी आहेत. पुढे जाताना आपल्याला वाटेमध्ये दोन विहिरी लागतात. बघा, ह्या विहिरी पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बनवलेल्या आहेत. बघा, विहिरीचा गोलाकार बघा, दगडाने दगड कसे जोडलेले आहेत. आणि इथून पुढे गेल्यानंतर आणखी एक विहीर लागते.
ही आहे दुसरी विहीर. बघा, ह्या विहिरीचा आकार पण त्या विहिरीसारखा सेम आहे. पाण्यामध्ये गवताचा पाला पडल्यामुळे तुम्हाला पाणी थोडं खराब दिसत असेल, पण पाणी खाली एकदम स्वच्छ आणि गार आहे. बघू शकता तुम्ही, माझ्यासोबत माझे दोन्ही भाचे आलेले आहेत, त्यांनी समाधीचे दर्शन घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला या दोन्ही समाधी दाखवतो आणि मी पण दर्शन घेतो आणि तुम्ही पण दर्शन घ्या. समोर तुम्हाला ही समाधी दिसत असेल. ही समाधी शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांची आहे. यांनी घोडखिंडीमध्ये रणसंग्राम केला, स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज सुखरूप विशाळगडावरती पोहोचले आणि त्यांच्या प्राणाच्या बलिदानमुळे स्वराज्य निर्माण झाले. आता तुम्ही या समाधीचे दर्शन घ्या. मी समाधीचे दर्शन घेत आहे. शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे की जय. बघा मित्रांनो, या पावनभूमीमध्ये आल्यानंतर आपल्याला खूप अभिमान वाटतो, कारण या दोन शूरवीर मराठा मावळ्यांनी आपल्या मावळ्यांसोबत दुश्मनांशी लढा दिला आणि स्वराज्य निर्माणासाठी मोलाचे सहकार्य निभावले. आणि या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे. बघू शकता तुम्ही ही समाधी. मी समाधीचे दर्शन घेत आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. वीररत्न फुलाजी प्रभू देशपांडे की जय. मित्रांनो, तुम्हाला या समाधी बघायच्या असतील तर विशाळगडावरती यावं लागेल आणि गडावरती आल्यानंतर तिथून तुम्हाला चालत या ठिकाणी यावं लागतं, कारण इथं येण्यासाठी कोणताही पक्का रस्ता, पायऱ्या नाहीत. तुम्हाला पायवाटेने या ठिकाणी यावं लागतं. आता मी तुम्हाला सांगतो, या समाधींच्या साईडला या काळ्या परश्या म्हणजे दगड दिसत असतील, याचे काम शिवाजी तरुण मंडळ मलकापूर यांनी 2/2/1981 साली केलेलं आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपला अभिमान वाढतो, कारण या शूरवीर मराठा मावळ्यांनी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, त्यामुळे स्वराज्य निर्माण झाले. या सह्याद्रीमध्ये लढाई लढणे किती अवघड होते, तरीसुद्धा मराठा मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत या स्वराज्यामध्ये खूप लढाई लढल्या आणि दुश्मनांना हरवले, कारण ही सह्याद्री स्वराज्य निर्माणासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. या ठिकाणी आता आम्ही थोडा वेळ बसणार आहे आणि थोडा वेळ विचार करणार आहे की स्वराज्यासाठी या शूरवीरांनी कशी लढाई लढली असेल. मित्रांनो, आम्ही या पावनभूमीमध्ये आलो.
या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला खूप अभिमान वाटला. या शूरवीरांच्या समाधी बघितल्यानंतर मनाला शांती मिळाली, कारण यांनी स्वराज्यासाठी जे काय केलं त्यामुळे आपण या भूमीमध्ये येऊ शकलो आहे. मी तुम्हाला या दोन्ही समाधी दाखवल्या, तुम्ही समाधींचे दर्शन पण घेतलं. आता मी या समाधींचे दर्शन घेतो. ही समाधी आहे शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांची. वीररत्न बाजीप्रभू देशपांडे की जय. आता मित्रांनो, मी बाजीप्रभू देशपांडे यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीजवळ जातो आणि समाधीचे दर्शन घेतो. बघा मित्रांनो, या समाधी अशा ठिकाणी आहेत. या ठिकाणी सर्वत्र शांतता आहे आणि सुंदर निसर्ग देखील आहे. आणि ही समाधी आहे वीररत्न फुलाजी प्रभू देशपांडे. शूर सेनापती फुलाजी प्रभू देशपांडे की जय. मित्रांनो, अशा ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं, मनाला पण शांती मिळते आणि तुम्ही पण वेळात वेळ काढून अशा ठिकाणी या. तुम्ही येताना सोबत स्वतःचा परिवार, मुलांना पण सोबत घेऊन या आणि या ठिकाणी जे काही घडलं तो इतिहास आपल्या परिवाराला आणि मुलांना पण सांगा, कारण मुलांना पण समजलं पाहिजे स्वराज्य निर्माणासाठी कोणी कोणी बलिदान दिले. त्यामुळे अशा गडावरती आल्यानंतर मुलांना सोबत नक्की घेऊन या, त्यामुळे मुले गड पण बघतील आणि या गडावरती जे काय घडलं ते सर्व काही त्यांना समजेल. या ठिकाणी येऊन तुम्हाला एकदम अभिमान वाढल्यासारखं होईल, कारण यांनी स्वराज्यासाठी जे काही केलं त्यामुळे हे स्वराज्य निर्माण झालं. बघा मित्रांनो, या ठिकाणी सुंदर निसर्ग आहे, सर्वत्र सह्याद्रीचे डोंगर आहेत, सर्वत्र गवत आहे. पण इथं येणं म्हणजे तुम्हाला कोणताही रोड वगैरे मिळणार नाही. या ठिकाणी यासाठी तुम्हाला कच्च्या ट्रॅकने यावं लागतं. या डोंगरावरून म्हणजे विशाळगडावरून 1.5 किलोमीटर अंतर चालत चालत या ठिकाणी यावं लागतं. पण तुम्ही अशा ठिकाणी नक्की या आणि हा इतिहास बघा, या दोन शूरवीरांच्या समाधीचे दर्शन घ्या. या ठिकाणी थोडा वेळ बसा आणि विचार करा, ही सह्याद्री किती अवघड आहे. मग या सह्याद्रीमध्ये या शूरवीरांनी मराठा मावळ्यांसोबत लढाई कशी लढली असेल हे पण तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर समजेल. मित्रांनो, आज आम्ही विशाळगडावरती आलो आणि विशाळगडाच्या एका साईडला दरीच्या पायथ्याशी या दोन शूरवीरांच्या समाधी बघितल्या, समाधींचे दर्शन घेतलं आणि तुम्हाला देखील या समाधी दाखवल्या, तुम्ही पण दर्शन घेतलं असेल. या ठिकाणी असलेला सुंदर निसर्ग, हे उंच सह्याद्री डोंगर आणि खाली कसे यायचे हे पण मी तुम्हाला सांगितले. आज मी विशाळगडावर येऊन हा व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नम पार्वती पते, हर हर महादेव.